मंचरमधील माझ्या सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्ही मला गेली आठ वर्ष सार्वजनिक समाजकार्यामध्ये पाहतात. कधीही मी समाजकार्यामध्ये राजकारण आणलेलं नाही आहे आणि मी ह्या सार्वत्रिक जी निवडणूक आहे नगरपंचायतची, ओबीसी महिला आरक्षण पडल्यामुळं माझी सून सौ प्राची आकाश थोरात ही नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. आम्हाला ह्या सगळ्या घडामोडीमध्ये खूप उशिरा निर्णय घ्यायला लागला. राजकीय लवकर निर्णय न झाल्यामुळं आम्हाला उशीर निर् निर्णय घ्यायला लागला. अपक्ष म्हणून मतदान अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहोत. सत्यासाठी ही निवडणूक आहे, खऱ्या अर्थानं अन्यायाविरोधाची ही निवडणूक आहे, भ्रष्टाचाराविरोधाची ही निवडणूक आहे, घराणेशाही विरुद्धची ही निवडणूक आहे आणि म्हणून आम्ही उतरलेलो आहे याच्यामध्ये. तरी मला माझ्या सुनेला समजून घ्या, आमच्याकडे फार कमी वेळ आहे तुमच्याकडे पोचायला. आम्ही शंभर टक्के तुमच्याकडे पोहोचायचा प्रयत्न करत आहोत. आम्हाला चिन्ह माझी सून सौ प्राची आकाश थोरात यांना मत द्या आणि आपल्या मंचरचा विकास करा. मंचरचा विश्वास संपादन करण्याची ताकद आमच्यामध्ये, तो विश्वास आमच्यावरती टाका. थांबतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.